मागील अनेक महिन्यांपासून वेगवेगळ्या माध्यमातून सरकारसोबत लढा देत आहे. मात्र मनोज जरांगे यांचा आज तोल ढासळला पाहायला मिळालं. मागील 3 दिवसांपासून मनोज जरांगे हे उपोषण करत आहे. मात्र सरकारच्या वतीने त्यांच्या या उपोषणाला आणि मराठा आरक्षणासंदर्भातील मागण्यांची म्हणावी तशी दखल घेतली जात नसल्याने जरांगेंना दिसलं आहे. त्याचमुळे थेट कॅमेरासमोर त्यांनी राज्य सरकारला अवघ्या शिवीगाळ केला आहे. नेमकं काय घडलंय बघूया सविस्तर.
तरी 24 पर्यंत शासनाने अध्यादेश काढला ना गुन्हे मागे घेण्याचा, तिथपर्यंत राज्यातले आणि आंतरवालीतले सगळे.
ते शासनाच्या मायाच्या मध्यस्थी करायची नीट करा, नाहीत नका करू. तिथे लोक मरायला लागले तो कशी तापाशी ते GR cover काढतात 5 महिन्यापासून. राज्य चालित का असलं काही संयम असतो काही समाजाला बी, आम्हाला काही संयम आहे. 5-5 7-7 महिने दिले तुम्हाला, तुम्ही काय येड्यात करायला लागले का आमच्या मराठा जातीला? म्हणा 31 मार्च पोहोच ही केलं, 31 मार्च पोहोच, 31 मार्च त्याच्या बापाने केलं, 31 मार्च कोणत्या 31 मार्चपर्यंत त्याच्या बापाने केलं का? 5 महिने काय इकडे काय काढीत होते का त्यांचे? कशाला गुन्हे केले रे खोटे ते आमच्या? परत सांगता प्रक्रिया सुरू आहे. मध्यस्थी करायची नीट करा, नाही मारून टाकते मराठी रस्त्यावर टाकून तुम्हाला. 2 दिवसात अधिवेशन घेणार आहे म्हणले, घेतलं का? कशाला बोलायला लावतर मग आम्हाला? आम्हाला भिंगायला बघा आता काय तुम्ही हे मध्यस्थी, तुम्ही मध्यस्थी तात्पुरते आहेत. मी माझ्या जाती कोणाचा राहणार आहे खरं सांगणार आहे जातीला. जीव चालला आमच्या इथं, तुम्हाला काय होतंय? जातात त्यांचे फुकटचे मनात बसून फुकट त्यांचे भाकरी खाऊन माघारी येते इथं समाजाचे म्हणून. डबल रोल करू नका, डबल रोल करू नका, जातीचा बी सरकारचा बी.
भाऊ मग याच्यात आता.
ते शेवटी तुम्ही डबल रोल करू नका, जातीचा बी मराठ्याचा बी सरकारचा बी. आम्ही भरोसा ठेवला का नाही? बोललो तसं करीत जा. मग घेतलं का अधिवेशन 2 दिवसात? मारता का माझ्या जातीला? तुमचे होईन फायदे 10-5 रुपये किंवा देते बढतं तुम्हाला नोकऱ्याला. मारता का आमचे लोक गोरगरिबाचे तुमच्या नोकऱ्या पाहिजे? तुमच्या होते संबंध मेंटेन, तुमचं उचलता ना दराची फोन दे, पण आम्हाला देता काय 16वर? ते नाही चालणार नाटकं. बघतो तुम्ही बी कसे 15-16 तारखेपोत अधिवेशनात कसं काय पुढे घेतात आणि कशी अंमलबजावणी करीत नाही ते बघतो तुमच्याकडे. काय होतंय 50-12 सरकारच्या भाकरी खाऊन आला असता आणि आम्हाला आमच्या संग लागला गोड गोड गप्पा मारायला इकडं.
तुम्हाला मराठे काय असतात 15-16 तारखेला दिसते. तुम्ही बी मजा लावली का? इथं अंगात अन्न पाण्याने आग व्हायला लागली आणि तुम्ही आता प्रक्रिया आहे आणि हे तुमचं सरकार आणि तुम्ही बी प्रक्रिया असली प्रक्रिया असते रे भंगार. तुमच्या बापाची प्रक्रिया आली का मग? राष्ट्रपती पाठ राजवट उठवा दिली तवा ते मिरज मधल्या दंगलीतले गुन्हे कसं का मागे घेतले रे तुम्ही? ते अजित पवार याचे कसं काय घेता आले तुम्हाला गुन्हे मागं? त्या छग्याचे कसं काय घेतले तुम्ही? किती गुन्हे दाखवले तुम्हाला मागं घेतलेले? आणि आमच्या याला प्रक्रिया सांगा आता, आमचे गुन्हे माग घेऊ नका, आदेश काढा. आम्हाला बी क्रॉस कंप्लेंट द्यायचं, क्रॉस कंप्लेंट घ्या म्हणा राज्यभर. जाऊन द्या 2-3 हजार पोलीसमध्ये, आम्हाला काही काम नाही, आम्ही 2-3 हजार पोरं जातो जेलमध्ये, यांना बी जाऊन द्या. नाटकं करायला आधी सूचना तुम्हीच काढली, आता अंमलबजावणी करायला काय अडचण आहे तुम्हाला? 15 तारीख 10 तारखेला होती, तुम्ही 16 तारीख कसं काय घेतली? म्हणलो नाही मी त्याच दिवशी, म्हणलो नाही
हम्म.
16 तारीख कसं काय घेतली म्हणलो नाही मी? 15 दिवस 10 तारखेला होते. नाही म्हणले ते चेंज करू, काय अडचण नाही का. हा मी म्हणलं ते पितृसत्ताक कशाला घेतलं रे?
जे सुट्ट्या
मी एक व्याख्या देतो तुम्ही घेतात, जाऊ द्या म्हणले, आता गडबडीत घेतलं तर परत बदलून टाकू, अ ब क ड करू म्हणले का नाही? मी सांगितलेली व्याख्या कमी घेत नाहीत सगळे सोयरीचे.
नाही, आपण ड्राफ्ट जरी पाठवला ना वरून ज्युडिशरी वगैरे ते चेंजेस करतात ना ते त्यांच्या त्यांच्या ह्याच्याप्रमाणे. तुम्ही म्हणले होते बरोबर होतं, जसं आपण म्हटलं होतं, पण वर.
ठीक आहे, तुमच्या पद्धतीने घ्या. मला नोंद मिळाली त्या माणसाच्या सगळ्या सोयऱ्याचं त्याच्यातून एक पत्र बघायचं बस. तुम्हाला जशी व्याख्या घ्यायची तशी घ्या, मला पत्र बघून द्या.